Bharatiya Janata Party Republican Party of इंडियाच्या माध्यमातून आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेला समोर जात आहे. खऱ्या अर्थानं मी भारतीय जनता पार्टीचे आमदार शंकरभाऊ जगताप यांचा धन्यवाद देईल की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची कामाची दखल घेऊन मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आमचं सर्वांचं पण विजन एकच आहे की जो दोन हजार साली डी पी प्लॅन या ठिकाणी किवळे रावेत मामुर्डीचा तयार झाला होता, त्या डी पी प्लॅनवर आमचं काम करण्याचं मनोगत आहे. याआधी संगीताताई यांनी त्या संदर्भात काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण किवळे मामुर्डी हे संयुक्तरित्या गाव असल्यामुळे काही अडचणी येतात, पण त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. प्रभागाचा जो विकास झाला नाही तो विकास या माध्यमातून आम्ही साकार करणार आहोत. बाकी निवडणूक झाल्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये काम काय आहे हे भारतीय जनता पार्टीनं पूर्ण देशाला दाखवून दिलेलं आहे. आम्ही ह्या प्रभागाला दाखवून देऊ आणि महानगरपालिकेला दाखवून देऊ.
भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार हे अ, चांगल्या मताधिकाने निवडून येणार आहे. कारण आपण याच्या अगोदरचं जर पाहिलं तर अ, शंकरभाऊ जगताप यांच्या आमदारकीच्या वेळेस, तसंच अश्विनीताई जगताप यांच्या अ, आमदारकीच्या वेळेस आणि ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस आपल्या प्रभागामधून अ, मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळाल्यामुळं आणि जे आ- आ- मागील जे नगरसेवक होते त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे इथील स्थानिक जनता ही अ, नाराज आहे. अ, त्यामुळं ह्या आमच्या चारही उमेदवारांना येथील अ, ज्या पंधरा तारीख पंधरा जानेवारी या दिवशी निवडणूक होणार आहे त्यावेळेस प्रचंड बहुमताने निवडून देतील.
भाऊ, कालच विरोधकांनी कालच विरोधकांनी स्पष्ट केले, म्हटलेत की बाबा राष्ट्रवादीचा विजय होणार या प्रभावामध्ये, काय सांगाल?
राष्ट्रवादीची
मला राष्ट्रवादीचे जे मागील दहा वर्षापासून अ, नगरसेवक व स्वयंघोषित आमदार आहे त्यांना एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला तुमच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं तुम्ही घरात दुसरा उमेदवार दिला आणि तुमचे अ, निवडून न येण्याची खात्री असल्यामुळंच तुम्ही अ, विरोध आमच्यावर आरोप करतात.
एकाच घरामध्ये एकाच घरामध्ये एक मिनिट, एकाच घरामध्ये दोन तिकीटं दिलेली आहेत.
राष्ट्रवादीचे एक मिनिट, राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्यांनी तुमच्या एकदम खालच्या पातळीवर अ, आरोप केलेले आहेत, तुम्ही पाणी वगैरे चोरता वगैरे, त्यामुळे तुमच्याकडं भरपूर पैसा आहे, काय सांगणार?
विरोधकाचं कामच आहे विरोध करणे. तर मला ह्या आपल्याद्वारे एवढंच सांगायचं आहे की मागील दहा वर्षापासून नगरसेवक व जे स्वयंघोषित स्वतःला आमदार म्हणून अ, भावी आमदार म्हणून अ, घोषित करतात, तर ते टपरीपासून बिल्डरांपर्यंत फक्त हप्ते वसुली करतात एवढंच सांगायचंय. आणि त्यांचा कोणताही एक व्यवसाय मला दाखवावा त्यांनी.
एकाच घरामध्ये दोन तिकीटं दिलेली आहेत.
तर ह्या आपल्याद्वारे मी सांगू इच्छितो की अ, विलासकालीन विपरीत बुद्धी त्याप्रमाणे अ, आपल्या त्यांच्या पायाखालची वाळू घसल्यामुळं त्यांनी त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. पण ह्या दोन्ही अ, गोष्टी निष्फळ ठरणार आहे त्यांच्या.